कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा घेण्याची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटानं तहसीलदार दत्तात्रय जाधव यांना निवेदन दिलं आहे. निवेदनात म्हटलंय की राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांबद्दल अपशब्द भाषेचा उपयोग करणे, पंचनाम्यासाठी अरेरावी करणे, तसेच अधिवेशन सुरू असताना सभागृहात चक्क पत्त्यांची रमी खेळणे, तसेच विविध वक्तव्य व कृतीमुळे संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील जनतेकडून त्यांच्याविषयी तीव्र रोष वारंवार व्यक्त होत असून तो वाढतच चालला आहे. कोकाटे हे जनतेनं त्यांना दिलेल्या जबाबदारी प्रती गांभीर्यानं न वागता त्याविरुद्ध गैरवर्तन करत असून त्यांची मंत्रिपदापासून सुरू झालेली कारकीर्द ही अधिकाधिक वादग्रस्त होत चालली आहे. त्यामुळे त्यांची संपूर्ण प्रतिमा ही संपूर्ण राज्यात मलिन होतच आहे. परंतु गेल्या काही दिवसातील घटना लक्षात घेता सुसंस्कृत महाराष्ट्र राज्याची देखील संपूर्ण देशात बदनामी झाली आहे. याकरता कृषी मंत्री श्री कोकाटे यांचा राजीनामा घेण्याची मागणी करण्यात आली आहे. निवेदनावर महाराष्ट्र प्रदेश सचिव गोलू राजपूत, नवापूर तालुका युवक अध्यक्ष लाजरस वसावे, नवापूर शहर युवक अध्यक्ष रविकांत वसावे, लक्ष्मीकांत पाठक, विष्णू वसावे, जितेन वसावे, प्रीतम मावचे, जयेश पाटील, नितेश वेगणा, पार्थ प्रजापत, जतीन प्रजापत, निकुंज पंचोली आदी पदाधिकाऱ्यांच्या सह्या आहेत.
कृषी मंत्री माणिकरावजी कोकाटे साहेब यांनी जे काही कृत्य विधानसभेत केलं आहे, त्याच्या प्रथमतः आम्ही राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने जाहीर निषेध करतो. माणिकराव कोकाटे साहेब हे मध्यंतरी खूप अडचणीत आले, तरी देखील सरकारने त्यांच्यावर कुठलीही कारवाई नाही केली. त्यामुळे आज आम्ही नवापूर येथील तहसीलदार साहेब यांना त्यांच्या राजीनामा मागण्यासाठी आज आम्ही निवेदन दिले आहे. तसेच जर यथाकथित आज किंवा उद्यामध्ये राजीनामा नाही झाल्यास आम्ही सोमवार किंवा मंगळवारी रस्त्यावर उतरू आणि रमी सारखा गेम हा आम्ही लोकांच्या समोर जाऊन खेळू, पत्ते फेकू, असे आंदोलन आम्ही करू. त्यामुळे महाराष्ट्र सरकारला एकच विनंती आहे की यांच्या लवकरात लवकर राजीनामा घ्यावा, हीच आमची मागणी आहे. ते.